Diabetes प्रमेह विकार भाग दहा. अतिरिक्त साखर, एक्स्ट्रा शुगर रक्तवाहिन्यामध्ये साठू लागली तर रक्तदाब वाढणे हा विकार होतो. सांध्यामध्ये साठू लागली तर संधिवात, हृदयामध्ये साठू लागली तर हार्ट अटॅक, किडनीमध्ये किडनी फेल्युअर, मूत्रस्रोतसामध्ये साठू लागली तर स्टोन आणि शरीरातील विविध भागामध्ये साठू लागली तर त्या ठिकाणी ट्यूमर, कॅन्सर असे भयंकर व्याधी निर्माण होतात. आणि तरीही आपण म्हणतो माझी शुगर नॉर्मल आहे. अशा प्रकारे आयुष्यभर गोळ्या खाऊन नॉ शुगर नॉर्मल ठेवणे हे किती धोकादायक आहे हे आपणास आता समजले आहे. याचप्रमाणे इतर आजारांकरिता देखील अशा प्रकारे आयुष्यभर गोळ्या खात राहणे हे असेच अतिशय धोकादायक असते. तर आज आपण संकल्प घेऊया की मी या आजारापासून मुक्त होईल व इतरांना योग्य मार्गदर्शन करून त्यांना प्रेरित करीन. जय हिंद. हा होता शेवटचा भाग Diabetes प्रमेह विकाराची माहिती सांगणारा. तर या भागामध्ये कशा प्रकारे शुगर आपल्या शरीरामध्ये वाढत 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 जाते आणि ती वाढलेली साखर शरीरामध्ये, शरीरातील वेगवेगळ्या अवयवांमध्ये, वेगवेगळ्या भागामध्ये साठते आणि वेगवेगळ्या प्रकारचे आजार आपल्याला निर्माण होत राहतात. परंतु तरीदेखील आपला विचार या ठिकाणी असा असतो की माझी शुगर नॉर्मल आहे आणि मी व्यवस्थित आहे. तर हे जे आपण समजतो ते आपलं चुकीचं मत आहे किंवा चुकीचा विचार त्या ठिकाणी होतो. तर शुगर नॉर्मल ठेवणं हे या ठिकाणी महत्त्वाचं नसून शरीरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ती संचित साखर त्या ठिकाणी वेगवेगळे आजार निर्माण करत असते आणि त्यासाठी पुन्हा आपण वेगवेगळ्या प्रकारचे ट्रीटमेंट करत राहतो. म्हणजे शुगर नॉर्मल ठेवण्यासाठीचे उपचार आपले चालूच असतात आणि त्याशिवाय इतरही उपचार आपण जसे जसे वेगवेगळे आजार निर्माण होत राहतील तसे तसे त्या प्रकारे आपण ट्रीटमेंट चालूच ठेवत राहतो. म्हणजे या ठिकाणी आपल्याला हा विचार लक्षात येणं आवश्यक आहे की शुगर नॉर्मल ठेवणं हे चुकीचं आहे. शुगर नॉर्मल ठेवून गोळ्या चालू ठेवणं हे चुकीचं आहे. शुगर त्या ठिकाणी नॉर्मल असली तर गोळ्या ठेवण्याची चालू ठेवण्याची आपल्याला आवश्यकताच नाही आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी जो आहे तो की आपण शुगरच्या गोळ्या आयुष्यभर खात राहतो हे चुकीचं आहे आणि त्याचा परिणाम आपल्याला भिन्न भिन्न व्याधींची निर्मिती शरीरामध्ये हळूहळू सहा महिन्यांनी, एक वर्षांनी, तीन वर्षांनी सुरू होते आणि आपला एक एक अवयव त्या ठिकाणी निकामी होत जातो. डोळ्यांवर परिणाम होतो, किडनीवर परिणाम होतो, हाडांची शक्ती कमकुवत होत जाते, थोडंसं पडलं की आपल्याला लगेच फ्रॅक्चर होऊन जातं. असे भिन्न भिन्न प्रकारचे उपद्रव या ठिकाणी निर्माण होतात आणि या उपद्रवांना कारण त्या ठिकाणी आपण चालू ठेवलेली औषधं आणि ती शुगर नॉर्मल करण्याचा आपला विचार आहे. जी शुगर आपल्याला अतिरिक्त झालेली आहे ती अतिरिक्त शुगरचं आपण त्या ठिकाणी उच्चाटन करणं महत्त्वाचं आहे. ती शुगर आपल्याला कायमस्वरूपी व्यवस्थित ठेवता येते, नॉर्मलमध्ये ठेवता येते, कसल्याही गोळ्या त्या ठिकाणी घेण्याची आवश्यकता पडत नाही. त्यासाठी खरोखर आपल्याला प्रयत्न करण्याची गरज आहे आणि तसा विचार करण्याचा गरज आहे. तो विचार या ठिकाणी रुजणं महत्त्वाचं आहे की आपण स्वस्थ आहोत तर गोळ्या कशासाठी खातोय. बऱ्याच वेळा आपण काही त्रास नसताना वेगवेगळ्या प्रकारच्या गोळ्या खात असतो, तर हे गोळ्या केमिकलच्या असल्याकारणाने त्या आपल्याला त्रासदायक ठरत असतात हे आपण विसरतो. मग ती कॅल्शियमची गोळी असेल नाहीतर इतर कसल्याही प्रकारच्या गोळ्या असतील, अशा प्रकारच्या गोळ्यांपासून आपण दूर राहणं अतिशय महत्त्वाचं आहे. हा शेवटचा भाग या ठिकाणी होता आणि या शेवटच्या भागामध्ये आपल्याला अशा प्रकारे लक्षात आलं की शुगर हा जो काही आजार आहे, Diabetes हा जो काही आजार आहे, प्रमेह हा जो काही आजार आहे, हा आजार झाल्यानंतर तो पूर्णपणे बरा करून घेणं आवश्यक आहे. तो आजार बरा होतो, कायमचा बरा होतो. फक्त त्यासाठी आवश्यक आहे आपल्याला योग्य विचार करण्याची आणि योग्य प्रकारे चिकित्सा घेण्याची. अशा प्रकारे चिकित्सा घेतली तर कोणताही आजार कायमस्वरूपी शरीरातून नष्ट होतो आणि आपण आयुष्यभर स्वस्थ राहतो. हे आपलं उद्दिष्ट आपण साधणं आवश्यक आहे.